रसिको नमस्कार, मी नामदेव गरुड. माझ्या namdeo garud special teacher या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज मी आपल्या सर्वांसोबत माहिती शेअर करणार आहे किंवा आज मी आपल्यासाठी जी माहिती घेऊन आलो आहे ती ख्रिसमस नाताळ या सणाबद्दल. आज 25 डिसेंबर आहे आणि त्यानिमित्ताने म्हटलं नाताळवरती एक माहिती पूर्ण व्हिडिओ करूया, जेणेकरून विद्यार्थ्यांना या माहितीचा निश्चितपणे फायदा होईल, निबंध लिहिण्यासाठी, भाषणे करण्यासाठी आणि त्यांच्या इतरत्र मित्रांना सांगण्यासाठी सुद्धा की नाताळ हा सण नेमका काय आहे आणि त्याचं महत्त्व का कशा पद्धतीने पूर्वीपासून जपलं गेलंय. तेव्हा ख्रिसमसबद्दल मी आज आपल्याशी बोलणार आहे. नाताळ म्हणजेच ख्रिसमस हा जो सण आहे हा सण फक्त ख्रिस्ती धर्मियांसाठीच नव्हे तर जगभरातील सर्वच लोकांसाठी अतिशय मनापासून आनंद, शांती आणि प्रेमाचा संदेश देणारा एक मोठा उत्सव म्हणून या सणाकडे बघितलं जातं. नाताळ म्हणजे ख्रिसमस ह्या सणाला द्योतक किंवा परिमाण आहे आनंद, शांती आणि प्रकाशाचा सण किंवा प्रकाशाचा उत्सव म्हणून या सणाकडे पाहिलं जातं. ह्या सणाला इंग्रजी माध्यमातील ज्या शाळा आहेत किंवा इतरत्र काही बऱ्याच शाळा आहेत खाजगी, त्या शाळांना अगदी 8-8, 10-10 दिवसांची सुट्टी असते, परंतु शासकीय सुट्टी मात्र एका दिवसाची असते, 25 डिसेंबरला. नाताळ हा सण दरवर्षी 25 डिसेंबर रोजी जगभरात अतिशय मोठ्या आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात साजरा केला जातो. हा दिवस प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो. आणि नाताळ या सणाचं एक विशेष महत्त्व असं की नाताळ हा जो शब्द आहे हा मूळ शब्द आला कुठून, तर लॅटिन भाषेतून आलाय. लॅटिन भाषेमधल्या नॅटालिस ह्या शब्दावरून हा नाताळ शब्द तयार झाला, ज्या नाताळचा मराठीमध्ये अर्थ जन्म असा होतो आणि इंग्रजीमध्ये याला क्रिसमस किंवा ख्रिसमस असं म्हणतात. आता याचा उत्पत्ती आणि उगमाबद्दल जर विचाराल तर याचा उगम हा ख्रिस्ती मास ह्या शब्दामध्ये खरं तर दडलेला आहे. ख्रिस्ती <coughs> दरम्यानचा जो बायबल नावाचा जो प्रसिद्ध ग्रंथ आहे त्या बायबलनुसार सुमारे 2000 वर्षापूर्वी बेथलेहेम नावाचं एक शहर आहे, आजचं जे पॅलेस्टाईन नावाचं ठिकाण आहे, तिथे त्या शहरामध्ये प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म झाला असं मानलं जातं. आणि असं सांगितलं जातं की देवानी काय केलंय तर माणसाच्या, मानवाच्या कल्याणासाठी, त्या माणसाला पापातनं मुक्त करण्यासाठी आपल्या पुत्राला पृथ्वीवरती पाठवलं. पुत्र म्हणजे कोण? प्रभू येशू. त्याला पृथ्वीवरती पाठवलं. आणि प्रभू येशूची माता जी आहे त्याच्या मातेचं नाव मेरी आणि प्रभू येशूच्या पित्याचं नाव जोसेफ. आता ही दोघं जी आहेत ही जनगणनेसाठी एक नाझरेत नावाचं एक ठिकाण आहे, तिथून ते बेथलेहेमला फिरत फिरत पोहोचले आणि तिथे मग सगळ्या प्रकारचे जी काही त्यांची जी काही राहण्याची किंवा ह्या सगळ्या सोयी झाल्यानंतर खानावळी पूर्वी खूप चालायच्या, तर त्या खानावळी भरलेल्या असल्याने त्यांना म्हणजे राहायला कुठे फार अशी जागा नीट मिळतच नव्हती सुरुवातीला. मग ती जागा शोधता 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 शेवटी ते एका गुरांच्या गोठ्यामध्ये आले आणि त्यांनी त्या गुरांच्या गोठ्यामध्ये तिथे त्या दोघांना आसरा मिळाला आणि तिथेच या प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्म झाला असं सांगण्यात येतंय. प्रभू येशू जे आहेत त्यांच्या जन्माच्या वेळी आकाशामध्ये एक तेजस्वी तारा चमचमला आणि तोच तारा आपल्या समोर प्रभूच्या रूपाने पुढे आला, बाहेर आला. दूरवरनं आलेला एक ज्ञानी पुरुष जो असतो त्याला मॅजी असं म्हणतात, तो येशूपर्यंत पोहोचला किंवा पोहोचण्याचा जो काही मार्ग आहे तो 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 मार्ग जो आहे तो प्रत्येकाला तो दाखवतो आणि प्रभू येशूची भक्ती करणाऱ्या प्रत्येकाला हा मार्ग जेव्हा मिळाला तेव्हा निश्चितपणे तो पावन झाला, पवित्र झाला असं म्हणतात. ख्रिस्ती धर्मामध्ये नाताळ हा जो सण आहे ह्या नाताळ सणाला अतिशय अनन्यसाधारण असं महत्व आहे. हा सण जो आहे हा याची एक प्रतीक असं आहे की माणसाची देवावर असलेली जी, देवाप्रती असलेली जी भक्ती आहे ती दर्शवणारा हा सण आहे. प्रभू येशू ख्रिस्तांनी जगाला प्रेम, क्षमा, दया आणि शांतीची शिकवण दिली आणि त्यांनी दिलेली ही शिकवण पुढे जपण्याचं काम तुम्हा आम्हा सगळ्यांचं आहे. आयुष्यभर दीनदलितांची सेवा केली आणि समतेचा संदेश त्यांनी सामान्य जनांना दिला. म्हणूनच हा सण जो आहे तो केवळ एका व्यक्तीचा जन्मदिवस म्हणून नाही तर एका नव्या आशेचा आणि प्रचंड प्रकाशाचा उगम जो आहे तो मानला जातो. नाताळची तयारी जी आहे, थोडंसं त्याबद्दलही मला सांगितलं पाहिजे आपल्याला की नाताळ हा साजरा करतात, परंतु या सणाची तयारी अनेक दिवस आधीपासूनच खरं तर सुरू होत असते. आणि यामध्ये जर विचार केला तर क्रिसमस ट्री नावाचा जो प्रकार आहे तो तुम्ही ऐकला असेल, तर तो फार महत्त्वाचा मानला जातो. आता ख्रिसमस ट्री म्हणजे काय, तर नाताळ सणाच्या या 10 दिवसांच्या काळामध्ये घराघरांमध्ये आणि सार्वजनिक ठिकाणी एक सदाबहार ख्रिसमस ट्री नावाचं एक सजवलेलं छान असं झाड लावलं जातं. आणि हे झाड काय सांगतं, संदेश काय देतं, तर जीवनाच्या अमरत्वाचा जो प्रतीक आहे आणि जो आपल्याला असा संदेश देतो की जगा आणि जगू द्या. ह्यावर रंगीबेरंगी दिवे छोटे छोटे चिकटवलेले लावलेले असतात आणि चॉकलेटचा एक छोटासा एक फ्लेवर पण असतो. मोजे म्हणजे सॉक्स, खेळणी वगैरे जे आहेत ह्या आणि बाजूला एक छोटासा स्टार म्हणजे तारा लावलेला जातो, लावलेला असतो. तर असं एक क्रिसमस ट्री याचा एक वेगळाच बहुमान आहे. आता थोडंसं मागे गेल्यावर असं लक्षात येतं की प्रभू येशू ख्रिस्तांचा ज्या वेळेला जन्म झाला त्यावेळेला त्यांच्या जन्माचा देखावा म्हणून घराच्या बाहेर किंवा चर्चमध्ये काय करतात, एक गोषवारा किंवा गाई गुरांचा गोठा असतो की नाही, गोठा, कारण का तर प्रभूचा जन्म गोठ्यात झालाय म्हणून एक गोठा तयार केला जातो आणि त्याची प्रतिकृती म्हणून तिथे एक प्रभू येशूची एक बाळ म्हणूयात की एक मूर्ती छोटी असते की नाही ती ठेवली जाते. आणि प्रभू येशूसोबत त्याची जी आई आहे मेरी नावाची आणि पप्पा जे आहेत जोसेफ म्हणून त्यांचं नाव, त्या दोघांच्या मूर्ती ठेवल्या जातात. आणि मेंढपाळ, कारण येशूचा ज्यावेळेला जन्म झाला त्यावेळेला त्यांचे जे वडील आहेत जोसेफ, ते मेंढपाळांचा व्यवसाय करायचे. तर ते मेंढपाळ आणि काही प्राणी ह्यांच्या मूर्ती अशा सगळ्या प्रकारे छान त्या याच्यामध्ये ठेवलं जातं त्या गोठ्यामध्ये. आणि मग हा नाताळ जो आहे तो साजरा केला जातो. थोडंसं आधी काही दिवस जे ते ख्रिस्ती बांधव काय करतात तर प्रभू येशूच्या जन्माच्या अगोदर रात्रीच्या वेळी घरोघरी जातात आणि येशूच्या जन्माची जी स्तुतीपर कवन आहेत करणारी गाणी वगैरे जी आहेत ती गातात. आणि विशेष गोष्ट अशी, ह्याला त्यांच्या भाषेमध्ये कॅरोलस असं म्हणतात. तर हे कॅरोलस म्हणण्याची जी पद्धत आहे ही कधी असते तर 24 डिसेंबरच्या मध्यरात्री चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा वगैरे भरवल्या जातात. आणि याच आयोजनामध्ये प्रभू येशूंचा जन्म जो आहे तो मध्यरात्री 12 वाजता झालेला असल्यामुळे त्याला छान त्याचं वाजत गाजत स्वागत केलं जातं आणि त्यामुळे या प्रार्थनेला विशेष असं महत्त्व देखील निश्चित आहे. आणि नाताळच्या या सणासंबंधी अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट मला सांगायची ती अशी की सांता क्लॉज हा एक अत्यंत सगळ्यांचा आवडीचा प्राणी आहे, सॉरी हा एक माणूस आहे आणि हा अत्यंत सगळ्यांना हवा हवासा वाटतो, अत्यंत लोकप्रिय आहे. हा लोकप्रिय काय आहे? कारण सांता क्लॉज हा शब्द आला कुठून माहितीये का? तर सेंट निकोलस हे जे आहेत ह्यांच्या जीवनावर आधारित एक महत्वाचं पात्र आहे जे मुलांसाठी फार मोठं प्रेमाचं आणि आनंदाचं प्रतीक मानलं जातं. असं मानलं जातं की सांता क्लॉज जो आहे तो लाल कपड्यांमध्ये पांढऱ्या भरपूर वाढलेल्या दाढीसह येतो आणि तो काय करतो, रात्रीच्या वेळी लहान लहान मुलांना छानपैकी गुपचूप भेटवस्तू देऊन निघून जातो. त्यामुळे काय होतं, मुलांमध्ये या सणाबद्दल मोठी प्रचंड उत्सुकता वाढते. आणि आज मितीला भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये देखील ह्या सांताक्लॉजचं विशेष कौतुक आहे. आता खाण्यापिण्याच्या याच्याबद्दल जर विचाराल तर नाताळच्या निमित्ताने एक ख्रिस्ती धर्मियांमध्ये कुसवार नावाचा एक विशेष फराळ बनवला जातो. या फराळामध्ये खूप सारे पदार्थ असतात. या निमित्ताने मला एक सांगितलं पाहिजे, प्लम केक नावाचा एक विशिष्ट केक आहे किंवा फ्रूट केक असतो किंवा नाताळचे मुख्य आकर्षण म्हणजे त्याच्यामध्ये नेवऱ्या म्हणजे त्या करंज्या असतात, विशिष्ट सार वगैरे भरलेल्या छानपैकी गोड सारण भरलेल्या अशा छान करंज्या असतात किंवा मैद्यापासून बनवलेले एक कुरकुरीत पदार्थ असतात, त्याला कुलकुल असं म्हणतात. गुलाबजामुन आहेत किंवा चकल्या आहेत, हे सगळे पदार्थ खास करून ख्रिसमसच्या या काळामध्ये अगदी आवडीने केले जातात, गोडाधोडाचे, आणि सगळ्यांना खाऊ देखील घातले जातात. आपली भारतीय संस्कृती जी आहे ती सणांचा फार मोठा इतिहास आहे आणि म्हणून या भारतीय संस्कृतीवरती नाताळचा पण फार मोठा प्रभाव आहे आणि म्हणून हे सगळे अन्नपदार्थ बनवले जातात आणि कुटुंबातील सगळ्या सदस्यांना एकत्रित येऊन छानपैकी जेवणाचा मनमुराद आनंद सगळेजण घेतात, ज्याला ख्रिसमस फीस्ट असं त्यांच्या भाषेमध्ये म्हणतात. नाताळ हा जो सण आहे हा केवळ काही खाण्यापिण्याचा, मौज मजा करण्याचा असा काही मोठा सण नाही. केवळ सजावटीमध्ये भपकेदार कपडे वगैरे घालायचे आणि खूप दिवाळीसारखी झकपक मजा वगैरे करायची असा सण नाहीये, तर तो आहे एकमेकांना दानधर्म करण्याचा हा सण आहे. या काळामध्ये काय करतात, गरीब आणि गरजू जे लोक आहेत त्यांना मदत केली पाहिजे असं पण सांगितलं जातं. शिवाय त्यांना अन्न आणि कपडे हे दान करण्याची एक परंपरा आहे जुनी. शिवाय इतरांच्या किंवा दुसऱ्यांच्या कोणाच्या आयुष्यामधला आनंद जो आहे तो आपल्याला निर्माण कसा करता येईल, हीच मला वाटतं खरी ह्या ख्रिस्ती किंवा ख्रिसमस सणाच्या पाठीमागची भावना आहे. मंडळी, असं सांगितलं जातं की आजच्या धावपळीच्या युगामध्ये नाताळ हा जो सण आहे हा आपल्या सगळ्यांना एकमेकांबद्दल छान प्रेम व्यक्त करण्याची एक संधी देतो. मग त्यामध्ये असं काही नाही बरं का, लहान मोठा उच्च नीच वगैरे असं काही नाही. सगळे जात धर्म आणि पंथ वगैरे जे आहेत, हां, या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन ह्या सणाने आपल्याला शिकवण काय दिली, तर माणुसकी जी आहे ती प्रत्येकाने जपली पाहिजे. तेव्हा हा माणुसकी जपणारा उत्सव आहे असं मला वाटतं. कारण का, तर प्रभू येशू जो आहे त्या प्रभू येशूच्या शिकवणीनुसार द्वेष सोडून प्रत्येकाने एकमेकांशी प्रेमाने जगणे हाच खरा ह्या सणामागचा उद्देश आहे असं मला वाटतं. तेव्हा मंडळी, आजच्या या ख्रिसमस सणाची मी सांगितलेली माहिती आपणा सर्वांना जर आवडली असेल तर निश्चितपणे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Happy Christmas to all of you. Thank you very much.